देशभरात आजपासून नव्या चार श्रमसंहिता लागू झाल्या आहेत, अशी घोषणा केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी केली आहे. कामगारांच्या कल्याणासाठी हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल असल्याचं त्यांनी समाजमाध्यमांवर प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे. आत्मनिर्भर भारतासाठी हा एक महत्त्वाचा निर्णय ठरेल, यातून देशातल्या प्रत्येक कामगाराची प्रतिष्ठा उंचावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कामगार कायद्यांमुळे प्रत्येक कामगाराला किमान वेतन निश्चित वेळेत मिळण्याची हमी मिळेल, युवकांना नियुक्तीपत्र मिळण्याची हमी मिळेल, महिलांना पुरुषांइतकंच समान वेतन आणि प्रतिष्ठा मिळेल, चाळीस कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षेची हमी मिळेल, एक वर्षाच्या नोकरीनंतर ग्रॅज्युएटीचा लाभ, आरोग्य सुविधा आणि इतर सामाजिक लाभ कामगारांना मिळू शकतील, अशी माहिती मांडवीय यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रमेव जयते असं म्हणत या घोषणेचं स्वागत केलं आहे. या चार कामगार संहिता स्वतंत्र भारतातल्या आजवरच्या सर्वसमावेशक, प्रागतिक आणि कामगार केंद्रित सुधारणा असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. या संहिता कामगार क्षेत्राशी संबंधित कायदे आणि नियम सुलभ करून उद्योगस्नेही वातावरणाला प्रोत्साहन देणाऱ्या असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.